नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून हमी भाव खरेदीला सुरुवात झालेली आहे. जे जे शासनाने भाव हमी भाव ज्या ज्या पिकाचे जाहीर केले आहेत त्यातले काही निवडकच पिकाची सध्या काय झालेली आहे, हमी भावाने तीस ऑक्टोबरपासून खरेदी विक्री चालू झालेली आहे. मग ज्या शेतकऱ्यांना हमी भाव शासनाचा पाहिजे असेल, हमी भावाने आपला माल विक्री करायचा असेल, त्यांनी तीस तारखेला सी सी आय नाफेडचा एक करार झालेला आहे आणि त्या करारातून मग खरेदीला सुरुवात झालेली आहे. शासन कापूस आणि सोयाबीन खरेदी करण्यासाठी तीस ऑक्टोबरपासून सुरुवात झालेली आहे. मग आता जो हमी भाव ठरलेला आहे सोयाबीनचा आणि कापसाचा आठ हजार शंभर एकशे दहा म्हणजे आठ हजार एकशे दहा रुपये ह्या भावाने काय झालेला आहे, तीस तारखेपासून कापूस खरेदीसाठी आणि सोयाबीन खरेदीसाठी काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. मग ज्यांना काही आपल्याला शासकीय हमी भावाने मा माल घालायचा असेल त्यांनी काय करायचं आहे, तीस तारखेपासून सज्ज व्हायचं आहे आणि आपला माल शासनाला विक्री करायचा आहे. कारण आता अवकाळी पाऊस वगैरे झालेला आहे, उत्पादन कमी झालेलं आहे आणि बाजाराभावामध्ये व्यापाऱ्यांनी खूप कमी प्रमाणामध्ये माल घेत आहेत आणि त्यामुळं मग शासनाने काय केलेले आहे तर शासकीय हमी भाव जाहीर केलेले आहेत आणि त्या हमी भावा योग्य मालाला भाव मिळावा यासाठी काय केलेले आहे तर हमी भाव जाहीर केले आहे शासनाने. आणि त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आपला माल शासनाला विक्री करण्यासाठी सज्ज व्हायचा आहे. मग आपला कापूस असेल, सोयाबीन असेल, सोयाबीनचं सुद्धा काय झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. कारण रेट अडीच हजारापासून सोयाबीनचे भाव आहेत, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, साडेतीन हजार, अडतीसशे, साडेतीन हजार, चार हजार, बेचाळीसशे असे भाव काय केलेले आहेत व्यापारी लोक घेतात आहे का नाही. त्यामुळं मग जे आपल्याकडं जो माल आपण साचवलेला आहे, ठेवलेला आहे, आपण बा मालाची भावाची वाट बघत आहोत की आपल्याला काय होणार आहे, थोडासा मालाला भाव वाढला की आपल्याला काय करायचं आहे, आपले सोयाबीन विक्री करायची आहे. त्यासाठी मग आता त्यांच्यासाठी, त्या शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर म्हणावं लागेल की येत्या तीस ऑक्टोबरपासून आता शेतकऱ्या शासन स्तरावर का हे केलेलं आहे, कापूस आणि सोयाबीनची खरेदी विक्री चालू केलेली आहे. मग ज्यांना काही ज्यांनी स्वतःचा माल साठवून ठेवलेला आहे अशांनी काय करू शकता, शासनाला जे हमी भाव जाहीर केलेले आहेत योग्य त्या हमी भावानुसार काय करायचं आहे, आपला माल विक्री करायचा आहे. कारण खूपच यावर्षी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, सोयाबीनवाल्याचं तर अत्यंत कमी प्रमाणात उत्पादन झालेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण अवेळी पाऊस, ढगफुटी, त्यानंतर पूर परिस्थिती, भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस, शेतामध्ये पाणी साचणे, ह्यामुळे सर्व पिकं काय झालेले आहेत, धुळीस मिळालेले आहेत, नुसतं नाबूद झालेले आहेत. आणि त्या त्यातच पुन्हा भावाचंही चलबिचल आहे, आहे का नाही.
बाहेर व्यापारी काय करतात, कमी भावाने काय करत आहेत, शेतकऱ्याचा माल खरेदी करत आहात आणि त्यामध्ये खूपच मोठ्या प्रमाणावर सगळ्याच मग शेतकऱ्याचं चौकूनच शेतकऱ्यावर संकट आल्यासारखं झालेलं आहे. त्यातच मग शासनाने एक पर्याय म्हणून आपला हमी भाव जाय जाहीर केला आहे आणि योग्य मूल्य शेतकऱ्यांना त्याच्या मालाचे मिळावा, योग्य भाव मिळावा यासाठी ही योजना हमी भाव योजना चालू केलेली आहे आणि ती येत्या तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे तिची. आणि ज्यांना काही आपला माल काय करायचा आहे, शासनाला विकायचा आहे, त्यांनी काय करायचं आहे, सी सी आय आपल्या जवळचं जे केंद्र आहे जिथं खरेदी करण्यासाठी एक विशिष्ट केंद्र तालुकेवाईज जिल्ह्यावाईज काय केलेले आहे तर ठेवलेले आहेत, तिथं आपण काय करू शकतात, नाव नोंदणी करू शकतात आणि आपला नंबर आल्यानंतर आपला माल शासनाला जे शासकीय हमी भाव आहे त्या भावाने काय करायचा आहे, विक्री करायचा आहे. प्रत्येक ठिकाणी हे सर्व सी सी आय केंद्र चालू झालेले आहेत आणि ज्या ठिकाणी झाले नाही तिथं होणार आहेत आणि त्या हिशोबाने मग आपला माल काय करायचा आहे, शासनाला विक्री करायचा आहे, द्यायचा आहे. धन्यवाद.